आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापूरमध्ये जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन. बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव आगारात पाच नवीन एस टी बसेस दाखल, आमदार संजय कुटे यांच्या हस्ते बसचं पूजन. वाशिममध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकारातून जिल्ह्यासाठी आधुनिक रुग्णवाहिका, पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचं लोकार्पण. आणि चंद्रपूरमध्ये बनावट दारू वाहतूक करणारं वाहन आणि दारूच्या पाचशे तीस पेट्या जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. हर हर महादेवच्या जयघोषात आज ज्योतिर्लिंग असलेल्या प्रसिद्ध केदारनाथ मंदिराचे दरवाजे सकाळी.